नमस्कार मंडळी, दीपा केळकर दीपशब्दभूलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा भाग सात. प्रारंभ अक्षरपुष्पाने करू. आजचं अक्षर रू. आजचं अक्षर रू. ऋण थोर हा मिळे वारसा साहित्य संपदेचा. ऋण थोर हा मिळे वारसा साहित्य संपदेचा. भारतीय विचार साधना आयोजित अभिवाचनाच्या कार्यक्रमात मी सादर केलेलं अभिवाचन येसूवहिनी अर्थात स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वहिनी, स्त्री शक्ती आणि स्वातंत्र्य लढा या पुस्तकातील लेखिका अर्चना चव्हाण आणि स्मिता कुलकर्णी. सादर करते स्त्री योद्धा येसूवहिनी. तव तेजाने दिपले डोळे, शब्दही झाले मुके. तव तेजाने दिपले डोळे, शब्दही झाले मुके. तव कीर्ती ऐकून वाचून, तव कीर्ती ऐकून वाचून जणू आकाशही खाली झुके, जणू आकाशही खाली झुके. असंच येसूवहिनींचं नाव घेतलं की होतं. जीवनाची क्षणभंगुरता आपल्या कार्यकर्तृत्वापुढे आकाशाने झुकण्या इतकी सार्थकी लावली ती या अलौकिक तेजस्विनीने. ब्रिटिश युद्धात अनेक भारतीय स्वातंत्र्यवीरांना स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतल्याबद्दल काळ्या पाण्याची शिक्षा झाली. घरादारांवर तुळशीपत्र ठेवून हे स्वातंत्र्य सेनानी स्वातंत्र्याचा जयघोष करत आनंदाने समर्पण करत. त्यातील एक कुटुंब म्हणजे नाशिक जवळील भगूर येथील सावरकरांचे. सावरकर कुलोत्पन्न तीन पुत्र म्हणजे बाबाराव, विनायकराव आणि धाकले नारायणराव. या त्रिबंधूंपैकी थोरल्या बाबारावांच्या पत्नी म्हणजे येसूवहिनी. येसूवहिनी म्हणजे मूर्तिमंत वात्सल्य. येसूवहिनी म्हणजे तेजाळणारी प्रकाशरेखा. नाशिकमध्ये वास्तव्यास असताना बाबारावांच्या मनात क्रांतीची ठिणगी पेटली आणि बघता बघता सहस्त्र सूर्याचे तेज त्या ठिणगीला प्राप्त झाले. मित्रमेळा, अभिनव भारत अशा क्रांतिकारी संघटनांशी बाबारावांचा संपर्क आला. या संघटनेमार्फत कवी गोविंद यांचा कविता संग्रह प्रकाशित केल्याचे निमित्त करून ब्रिटिशांनी बाबारावांना जन्मठेपेची शिक्षा केली.
बाबाराव काळ्या पाण्याची शिक्षा भोगत आहेत. घरदार जप्त झाले. धाकटे धीरही पाठोपाठ काळ्या पाण्याची शिक्षा भोगण्यासाठी अंदमानला गेले. आणि आणि ही बावीस तेवीस वर्षाची करती स्त्री सावरकरांच्या कुटुंबातील कर्तेपणाची जबाबदारी घेऊन जयोस्तुतेचा जयघोष करत स्वदेशीच्या आंदोलनात भाग घेतीये. शेवटी दुर्गा म्हणजे कोण? तर हेच अंतरिम तेज न, जे उजळून येतं, उसळून येतं झुंजण्यासाठी. येसूवहिनींची ही झुंज होतीच, पण किती आघाड्यांवर. कौटुंबिक जबाबदाऱ्यांची, परकीय मालाविरुद्धची, घरादारावर जप्ती असताना अर्थार्जनासाठीची आणि देशकार्यासाठी तुरुंगवासात गेलेल्या अनेक कुटुंबातील अनेक स्त्रियांच्या कठीण परिस्थितीशी लढण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी त्यांची लढाई चालू होती. आत्मनिष्ठ युवती संघ चालू करून अशा स्त्रियांना एकत्र आणून त्यांचे मनोधैर्य टिकवण्यासाठी त्या प्रयत्न करे. हे कंकण करी बांधियले, आता मागे वळणे नाही, या निर्धाराने येसूवहिनी कार्य करीत होत्या. कुणी हिणवावे, कुणी उपहासाने बोलावे, हसावे. स्वदेशी व्रत धारण केल्यामुळे हातात काचेची बांगडी नाही, पायात चप्पल नाही आणि साधे जाडे भरडे नेसूचे लुगडे अशा अवतारात रस्त्यावरून जेव्हा येसूवहिनी जावयास निघत तेव्हा त्या युद्धाला निघालेल्या रणरागिणीचे रूप भासत. एखाद्या कुटुंबातील स्त्रीचा कर्ता पुरुष अटक केला जाई तेव्हा त्यांच्यात माया पाझरताना दिसे. आई पण हे गर्भाशयाच्या पोकळीतून जन्म घेत नसून अंतःकरणाच्या कुपीतून जन्म घेते म्हणतात. हे येसूवहिनींकडे पाहिले की जाणवायचे. अल्पायुषी ठरलेल्या दोन मुलींच्या मृत्यूचा आघात, पतिवियोग, गरिबी, जबाबदाऱ्यांची ओझी कशी बरं या माऊलीनं पेलली असती? कोणते आत्मबळ तिच्या रगारगात चैतन्याचा स्रोत निर्माण करत असेल? पतीभेटीसाठी आसुसलेल्या या साध्वीला पतीचे अखेरच्या क्षणी सुद्धा दर्शन झाले नाही. एका तेजस्वी आयुष्याची अखेर ही शोकांतिका म्हणावी की स्फूर्तिगाथा? भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील ही स्फूर्तिगाथा नक्कीच आहे. म्हणून आपल्या मातेसमान वहिनीबद्दल स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिले आहे, तू धैर्याची असशी मूर्ती, तू धैर्याची असशी मूर्ती, माझे वहिनी माझी स्फूर्ती, माझे वहिनी माझी स्फूर्ती.
येसूवहिनी जे आयुष्य जगल्या ते आयुष्य त्यांचं नव्हतंच. ती होती नियतीला दिलेली टक्कर आणि नियतीच्या आव्हानांना उत्तर. अशा अनेक स्त्री पर्वातील दैदिप्यमान लखलखत्या ज्योती ज्यांनी आपले आयुष्य जाळताना उजळून टाकले अनेक दिशांचे कोपरे, त्यांचे हे पडद्यामागील युद्ध, त्यांचा त्याग कदाचित आजही उपेक्षित असेल. तो जगासमोर फारसा आला नसेल किंवा अजूनही त्यांच्या कार्याची आभा कानाकोपऱ्यात पोचली नसेल. अशा ज्ञात अज्ञात त्या सर्व कार्ययोगिनी, सर्व योद्धा स्त्री शक्तींना येसूवहिनीच्या निमित्ताने मनोभावे वंदन. ही होती आजची तेजस्विनी येसूवहिनी दीपशब्दभूल. कशी वाटली ते आपल्या लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईबमधून मला अवश्य कळवा. धन्यवाद.